वडावडी करू नका हो.
ढोल अलाउड नाही आहे.
वडावडी करू नका तुम्ही.
हो साहेब, तुम्ही मध्ये करू नका.
तुम्ही वरताय कशाला सांगा ना 2 मिनिटं. हा.
तिकडं सोडा. 2 मिनिटं मी इथं थांबतो. वाजवत नाही बघा. टिपऱ्याला हात लावू नका. तुम्ही टिपऱ्याला हात लावू नका. कुठं आहे मला दाखवा लेखी. लेखी दाखवा कुठं आहे.
गर्दी करू नका.
हो, मी तुम्हाला विचारतोय.
ढोल अलाउड नाही आहे.
बघा, तुम्ही उगाच धिंगाणा करू नका. कारण नसताना धिंगाणा करू नका. तुम्ही का धिंगाणा करताय बिनकामाचा? मला लेखी दाखवा कुठं आहे ढोल वाजवायला तुम्ही. तुम्ही हात काढा. चला दाखवा, इथं दाखवा मला.
काय चाललंय तुमचं?
हे करू नका तुम्ही. कारण नसताना मला तुम्ही हे करू नका प्लीज.
मॅडम सरका.
विनंती आहे तुम्हाला.
आमची विनंती आहे तुम्हाला,
वयोमर्यादा त्यांना वयामध्ये सवलत द्या, मेंढपाळ आणि
आमची विनंती आहे तुम्हाला.
तुम्ही काढून घ्या.
संघर्ष कमी करा,
पाईप काढून घ्या.
हो, तुम्ही काढू नका.
पाईप काढून घ्या साहेब.
काढू नका तुम्ही.
गोपीचंद
साहेब, तुम्ही हे करू नका.
तुम्ही काढू नका सांगतोय.
निलेश, निलेश, निलेश.
हे काय मागण्या नाही का? बोर्ड हात नव्हते का? हात बोर्ड नव्हते का? हात बोर्ड नव्हते का? तुम्ही कशाने काढताय? आता सगळे विधानसभेच्या पायरीवरती बोर्ड घेऊन बसले होते का नाही सगळे?
नाही करायचं.
तुम्ही माझे बोर्ड काढू नका.
काढा होते.
तुम्ही बोर्ड काढू नका साहेब.
काढून घ्या
तुम्ही बोर्ड काढू नका.
साहेब, तुम्ही काढून घ्या.
तुम्ही बोर्ड काढू नका.
साहेब, काढून घ्या ते.
ए, मोडू नका.
काढून घ्या, काढून घ्या.
कशासाठी तुम्ही तोडताय?
कशाला जोर लावताय?
कशासाठी तुम्ही तोडताय बोर्ड?
आमदार साहेब, आमदार साहेब, तुम्ही हे करू नका.
बोर्ड कशासाठी तोडताय तुम्ही? बोर्ड तोडू नका. माझ्या भावना सरकारला कळू द्या. तुम्ही दादागिरी करू नका.
साहेब,
तुम्ही दादागिरी करू नका.
तुम्हाला प्रोटोकॉल कळत नाही का?
ए काय?
पोलीस दादागिरी करतायत.
चला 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 मीडिया चला बाहेर, प्लीज प्लीज बाहेर चला. कव्हर करता येत नाही का? असं थोडी आहे काही.
हा, हॅलो, ठीक नाही आहे, लाईव्ह
एका लोकप्रतिनिधीवर दादागिरी चालू आहे.
मी लाईव्ह.
सर्वसामान्याचं काय?
ठीक आहे, मी बोलते.
नाही, हे बरोबर नाही ना तुमचं. कशाला तुम्हाला
गोपीचंद पडळकर यांनी आंदोलन करायला
अरे हात काला वरती केलो ना मित्रा, कोण कोण चाललं की समोर?
गोपीचंद पडळकर यांनी आंदोलन
अक्षय नाही, मी आहे इथं.
आणि आपण बघतोय की कशा पद्धतीने
पुढे येत नाही.
जरा साईडला, जरा बाहेर व्हा.
एक मिनिट, मला फक्त फ्रेममध्ये येऊ दे.
चला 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 प्लीज चला.
अनिल, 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 मला फ्रेममध्ये
प्लीज
गोपीचंद पडळकर यांनी विधानभवनाच्या बाहेर एका अनधिकृतरित्या आंदोलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लागेल माग मित्रा, जरा मागं प्लीज प्लीज
ढोल वाजवत त्यांनी आंदोलन केलं आणि गोपीचंद पडळकर आता त्यांना ताब्यात घेतलं.
प्लीज रिक्वेस्ट सर, लागेल ना जरा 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 माग माग.
ही माध्यम
हो
सर सर ढोल वेगळा, ते
काय आलं का तुमच्या लक्षात?
अहो तुम्ही
ड्रेस करू शकतात सर, आम्ही त्याच्याबद्दल नाही म्हणत. ते ड्रेस करून आतमध्ये जाऊया सर, पण ड्रेस अलाउड नाही आहे सर.
ढोल भालेराव साहेब आतमध्ये गेलो पाहिजे. मला ढोल 2 मिनिटं वाजवू द्या.
आपण एक करा, नाही इथं वाजवून दे.
ढोल अलाउड नाही सर, नाही सर, नाही अलाउड, झाला, अलाउड नाही, आतमध्ये अलाउड
वाजवलं वाजवलं झालं. मीडियानं पण
बोर्ड का काढले साहेब?
नाही.
आत नाही
बोर्ड आतच आहे सर, प्रिमायसेस आता ते ह्याच्यामध्येच कन्वर्ट केलेलं आहे.
बोर्ड बोर्ड
आता त्या गेट तिथून चेकिंग होते, तिथून चेकिंग होते ना साहेब. तर आपण तर मंत्री महोदय, आपल्याला माहिती आहे सर प्रोटोकॉल.
तुमच्यासारख्या माणसाने आपल्या घरचे माणसं असून जर तुम्ही
नाही, मला प्रोटोकॉल माहित आहे.
मला 2 मिनिटं वाजवू द्या.
सर सर नाही नाही, वाजून झालं
त्या 2 मिनिटं इथं वाजवली.
2 मिनिटं बाया लोक समाजाचा विषय आहे.
सर, वाजून झालं सर, वाजून झालं सर, वाजून झालं, त्याचा इश्यू नका करायला पाहिजे सर.
भाऊ, ओ
काही
2 मिनिटं मला वाजवू द्या.
भाऊ सांगा
1 मिनिट सुद्धा वाजवू दिला नाही.
पडळकर साहेब, नाही नाही
नाही नाही, वाजवले, भरपूर वाजवले सर त्यांनी.
कुठं वाजवलं?
कुठं वाजवूच दिला नाही तुम्ही.
नाही नाही
मीडियाचा विषय नाही हो, माझ्या भावना.
नाही नाही साहेब, मी अलाउड नाही करणार सर, मी नाही अलाउड करणार, मी अलाउड नाही करणार,
झालं ना, झालं ना.
इथं वाजवून
मी अलाउड करणारच नाही. मी अद्याप ह्यांना हलू देणार नाही.
भाऊ ओ भाऊ, भाऊ हट्ट नको,
मी जोपर्यंत हे काढत नाही मी हलू देणार नाही. नाही साहेब, नो नथिंग.
तुम्ही
हट्ट
नाही
वाजवल्याशिवाय मी हलत नाही.
नको.
साहेब, मी नाही करणार साहेब, मी कायदा हे करू देणार नाही, असं नाही.
नाही नाही ना, नाही ना, असं नाही, असं नाही.
प्रोटोकॉल पाळलाच पाहिजे.
काय प्रोटोकॉल मला दाखवा ना, तुम्ही वाजवायचं नाही म्हणून लेखी दाखवा, मी वाजवत नाही.
तुम्ही आमदार, सन्माननीय आमदार साहेब आहेत, प्रोटोकॉल पाळलाच पाहिजे. नाही नाही साहेब,
ताब्यात घेण्यापूर्वी जे काय झालं ते झालं.
भाऊ हे बॅटरी डाऊन,
आता ते ताब्यात तुम्ही घेऊन सोडून नंतर वाजवू देणं ते चांगलं
ठीक आहे,
बॅटरी डाऊन.
वाटतं.
पोलिसांनी हात लावला म्हणजे ताब्यात घेतला असं आहे का?
ऐका तुम्ही, अहो भाऊ, भाऊ सांगा तुम्ही समजा.
You are in detain sir, तुम्हाला डिटेन केलेलं आहे साहेब.
आमदार साहेब, अहो तुम्ही आतमध्ये जा, तुम्ही आतमध्ये जावा कामाला.
पडळकर साहेब द्या ना प्लीज, द्या प्लीज, प्लीज पडळकर साहेब प्लीज द्या प्लीज.
2 मिनिटं थांबा. भाऊ 2 मिनिटं. अहो आपल्या लोकांचा विषय आहे, ह्यांना काय
भाऊ भाऊ
बरं एक काम करूया, एक काम, अहो
नाही
मला 2 मिनिटं वाजवू द्या फक्त.
माझं चेअरमॅन साहेब इथं वाजवून चला, विषय संपला.
नाही नाही नाही, पोलिसाच्या ताब्यात घेतल्यानंतर काही वाजवायचं नाही.
झालं, वाजवून झालेलं आहे, झालेलं आहे, वाजवून ताब्यात आलं की
पोलिसांनी ताब्यात घेतलंय, मी ताब्यात घेतलंय त्यांना.
म्हणजे याचा अर्थ
पोलिसांच्या
नाही साहेब, नाही
काय? नाही, हे बरोबर नाही ना.
वाजवून झालेलं आहे, वाजवून झालेलं आहे.
साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्हाला सगळा प्रोटोकॉल माहिती आहे, आता मी नाही म्हणत नाही.
ऐका ना भाऊ, बाईट
पडळकर साहेब
लोक कलाकार नाही
घेतलेलं आहे, मीडियाने घेतलेलं आहे, सगळं
प्लीज प्लीज.
काय सांगताय तुम्ही राव?
घेतलेलं आहे, कशाला
नाही नाही साहेब, तुम्ही काढा प्लीज, काढा
नाही नाही, मला ढोल
आतमध्ये जावा, कामकाज चालू होईल, जावा आतमध्ये.
साहेब, काढा.
ते होईल.
भाऊ सांगा तुम्ही, भाऊ सांगा तुम्ही, भाऊ सांगा तुम्ही,
एवढं एवढं एवढा जोर नका लावू साहेब.
नाही ना,
वाजवलं वाजवलं साहेब,
वाजवत आले.
राहू द्या, बोला की.
अहो साहेब, तुमच्या भावना मांडायच्या, मीडिया समोर बोला की.
अहो, यांना काय अधिकार आहे असं करायचं?
तुम्ही तुमची बाईट घ्या.
बरं असं करा, बिन वाजवता मीडिया समोर असंच बोला, ढोलाचं
सर नाही नाही
नाही ना, बोलले की
ढोलाचं बोलू.
नाही नाही, मग हे काढून वाजवा, हे काढा, तुम्हाला बोलू देणार मी, माझ्या कस्टडीत बोलू देणार मी तुम्हाला.
बोलले ना, बोलले ना, बोला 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 ना,
तुम्ही माझ्या कस्टडीत आहात, मी तुम्हाला बोलू देणार मी, तुम्ही हे काढा.
तुम्ही आमच्या भावनाशी खेळू नका कारण नसताना.
बोला ना
नाही नाही
नाही नाही,
भाऊ, सांगा तुम्ही
साहेब, नाही काय, मी तुम्हाला डिटेन केलेलं आहे, मी तुम्हाला डिटेन केलेलं आहे साहेब.
भाऊ, सांगा तुम्ही.
तुम्ही अटक केले, तुम्ही
चला ठीक आहे, असं तुमच्या
डिटेन डिटेन, अटक अटक नाही, अटक डिटेन केलेलं आहे मी.
केली अटक तुम्ही.
आता कसं म्हणताय?
डिटेन
कशासाठी
हे आम्ही विनंती करतोय की
डिटेन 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 थांबवलं, एका ठिकाणी थांबवलंय,
कुठल्या
हे काढा.
पोलिसांच्या ताब्यात आहेत सध्या ते.
ह्याच्यात करताय तुम्ही मला? काय गुन्हा आहे माझा? कुठल्या ह्याच्यात तुम्ही मला हे करताय?
सर बॅटरी,
हे हे ऐका,
काय गुन्हा आहे माझा?
मी तुम्हाला गुन्हा असं म्हणलेला नाही आहे साहेब.
मग काय म्हणताय तुम्ही?
तुम्ही काढा हे,
हे वाजवू नका.
नाही काढा तुम्ही.
तुम्ही आमच्याशी हुज्जत घालायची नाही साहेब. आमदार साहेब, तुम्ही सन्माननीय आमदार आहेत, हुज्जत घालायची नाही
मग तुम्ही काय म्हणू नका माझ्याशी कारण नसताना.
ओ भाऊ, शब्दाने
प्लीज.
तर चला आता
शब्द वाढत जातात, बिनकारण
नाही नाही,
नाही वाढू दे, मला टाका वाढू दे,
काढून घ्या. कशाला काय?
एक मिनिट.
मी घाबरत नसतो.
नको आता आता
अहो कारण नाही ना, सगळं मोडून टाकलं, यांचा काय संबंध आहे?
पडळकर साहेब, पडळकर साहेब,
बोर्ड मोडायचा काय संबंध आहे तुमचा?
बोर्ड कसं काय मोडलं?
पडळकर साहेब, साहेब काय म्हणतात ऐका, साहेब काय म्हणतात ऐका.
माहित आहे मला, मी साहेबांशी बोलतोय. साहेब मला 2 मिनिटं वाजवू द्या ढोल.
साहेब कसं आहे
त्या आमच्या लोकभावनेचा विषय आहे. मी कुणाला डिस्टर्ब करत नाही, मी कुणाला त्रास देत नाही.
बरं असं करू, 2 मिनिटं वाजवून देतो,
नाही साहेब,
नाही
वाजवाल
झालंय साहेब, वाचून झालेलं
नाही,
ना 2 मिनिटं.
आहे, वाचून झालेलं आहे साहेब,
नाही झालं हो भाऊ,
वाजवून झालं, मीडियानं फोटो घेतले, सगळं झालं.
वाचून झालेलं आहे साहेब. असं खोटं आपण तुम्हाला थोडीच हे करणार
कशाला काय नाही झालं.
मीडियासाठी नाही हे करत, सरकारला कळू दे
वाढून.
नाही, तुम्हाला कळणार
ना माझा विषय.
पुढेपर्यंत आले, तोपर्यंत आम्ही ठीक आहे म्हणलं, ते एक आंदोलनाचा भाग आहे.
कळणार ना, कळणार ना.
काय नाही हो, एक पाऊल पुढे येऊ दिलं नाही.
पुढे आल्यानंतर सर ताब्यात घेतलं, त्यांचे बॅनर बिनर जे सगळे होते ते काढून घेतले.
काय सांगताय तुम्ही? मोडून टाकले. कशासाठी मोडले?
आणि आता ढोल काढा एवढीच विनंती आहे त्यांना, काय वेशभूषा करायची ते करून आतमध्ये जाऊ शकतात ते, पण ढोल
त्या बॅनरवरती काय वादग्रस्त होतं? तुम्ही काय मोडले ते?
साहेब, तुम्हाला जे काय
त्या
घेऊन नाही जाऊ शकतात.
तक्रार करायचं आहे नंतर करा.
बॅनर्सवरती काय होतं?
तुम्ही आता आमच्याशी हुज्जत घालू नका, पोलिसांची हुज्जत घालू नका, पोलिसांची हुज्जत घालू
नाही मग तुम्ही कशासाठी मोडले? मग कशासाठी मोडले तुम्ही?
भाऊ,
नका साहेब. तुम्ही सन्माननीय आमदार आहेत, पोलिसांची हुज्जत घालू नका.
काय तुम्ही करताय तुम्ही? मग तुम्ही का
नो नो नो
नाही नाही
मोडले सांगा ना.
नो, पोलिसांशी हुज्जत घालायची नाही साहेब,
नाही नाही
आमदाराच्या पाठीवरचे बोर्ड मोडताय तुम्ही कारण नसताना.
नाही नाही, असं आहे
पोलिसांची हुज्जत घालायची नाही साहेब.
नाही भाऊ, झालं.
आता एक काम करू,
तुम्ही आपलं मुलाखत द्या, काय द्यायचं असेल.
तुम्ही का मध्ये मध्ये येत आहे? तुम्हाला काय त्यांना कोविडचा स्केअर माहित नाही का?
साहेबांसोबत आहे मी, एक मिनिट, साहेबांसोबत आहे.
प्लीज रिक्वेस्ट.
सगळं असंच आहे.
चला बाहेर.
कोण आहे डीसीपी एसीबी? अहो काय साहेब करताय? ही कुठली पद्धत? तुम्ही कसं काय नाही करताय?
साहेब तुम्ही बाहेर व्हा बरं,
काय ही कुठली पद्धत आहे? बाकीचे आंदोलन झाली नाहीत का? नाही, ठीक आहे, गेटपर्यंत जायला काय प्रॉब्लेम आहे? नाही नाही, हे बरोबर नाही, बरोबर नाही. त्यांना एक काम करतो बघा, त्याचा अधिकार आहे. अरे थांब ना, मला कुठे ढकलतो?
हो तिथं वाजवून
त्याच्या पायऱ्यांवर आम्ही आंदोलन करतो, करतो की नाही सांगा मला?
बॅनर सोडतो ना नंतर आम्ही.
आंदोलन आम्ही वाजवतो, काय करतो, पायऱ्यांवर नाही झाले का काढा तुम्ही रेकॉर्ड. प्रश्न पडळकरचा नाही, हे तर धनगर समाजाचा विषय आहे. तुम्ही कसं कंट्रोल करायचा तुमचा विषय आहे, लक्षात ठेवा.
बोर्ड सगळे मोडून टाकले कारण नसताना.
असं नका करू तुम्ही. तुम्ही काय करा, त्यांना तुम्ही ढोल नाही, ठीक आहे, मी ढोल नाही, पण त्यांना त्यांचं
साहेब, आम्ही ढोल नाही ते सांगतोय ना साहेब, आम्ही ते सांगतोय ढोल नाही, ढोल वाजून झालेला आहे, ढोल नाही म्हणून आम्ही ते सांगतोय.
नाही साहेब, मला 2 मिनिटाचं ढोल वाजवू द्या. ढोल वाजवू नका. काय नाही, माझ्या
ढोल नाही, माहिती आहे
तुम्ही एक साहेब, तुम्हाला जर विषय सॉर्ट आउट करायचा तर मी सभागृह बंद पाडणार आहे.
2 मिनिटं ढोल वाजवू द्या.
सर. ढोल सोडून जाऊ शकतात ढोल नाही.
तुम्ही त्याला त्या आंदोलनाचा भाग आहे. मग तिथून कसा सोडला तुम्ही?
अरे इथून इथून जाऊ देत ना.
तुम्ही गेटवर न कसा सोडला?
अरे गेटवर राहू देत ना.
ढोल नाही आतमध्ये नाही.
अरे गेटच्या आतमध्ये नाही जाणार.
गेटवर न सोडला का? तिथे दाखवायला पाहिजे होता ना.
ढोल आतमध्ये, ढोल आतमध्ये नाही.
अरे इथंच राहू दे. अरे गेटमध्ये नाही जाणार ना. या इथे इथे.
इथं वाजवून झालेलं आहे आणि वाजवून झाल्यानंतर आम्ही त्यांना थांबवलेलं आहे. पोलिसांनी हे ढोल आता ताब्यात घेणार आहे.
आम्ही सगळे आमदार त्यांच्या समर्थनात आलो आहे. आता आम्ही सगळे बाजू.
नाही साहेब, नाही.
बरं, आम्हाला हातात राहू द्या, आम्ही उभं राहू.
साहेब, झालेलं आहे.
आपण
चला.
नाही
मीडियात जाऊन आपलं मुस्कट चालू केले, असे सगळे आमदार आले. चला.
ढोल द्या साहेब, प्लीज ढोल द्या. ढोल नाही.
अहो, त्याला अटक तरी करून टाका. इथे काय करताय तुम्ही?
आम्ही
तुमच्या आई नाव करा अटक. तुम्ही बाकीच्या लोकांना करताना करा त्याला अटक. चला. आणि आम्हाला सगळ्या आमदारांना घ्या.
ढोल ताब्यात घ्या, ढोल द्या, ढोल द्या,
चला चला, सगळे आमदार अटक होऊ. चला.
ढोल द्या.
2 मिनिटं इथे.
अरे उद्धव ठाकरे सरकारचा अरे उद्धव ठाकरे सरकारचा
निषेध असो. तुम्हाला माझी मदत होते. हिरेमठ साहेब, माझा ऐका, तुम्हाला मदत होते. एक मिनिट इथे करू.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
दुसऱ्या मिनिटाला, सव्वा मिनिटाला काढून, सव्वा मिनिटाला काढून घ्या. चल या इथे, इथेच घे, चल.
टिपरे नाही
या इथे या, चल.
गेले माहित नाही आता.
इथेच एक मिनिट. इथे इथेच घे. या इकडे या. ओके, सगळे आमदार मागे उभे राहतात या.
गोपीचंद पडळकर समर्थन की वेगवेगळे आमदार या ठिकाणी आलेले आहेत.
जरा जरा रुंद व्हा. अरे जरा उद्या ये मध्ये.
प्रवीण दरेकर आहेत.
चला, गोपीचंद पडळकरांचा धनगरांना आरक्षण, धनगरांना आरक्षण, धनगरांना आरक्षण, मुस्कटदाबी करणाऱ्या सरकारचा.